जबरदस्त चवीचं आज बनवतो एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारं खारं वांगं. चवीला म्हणताल तर अप्रतिम आहे आणि बघू शकता काय मस्त दिसत आहे. ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागतं, भातासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता, खूपच मस्त लागतं. किती छान झालेला आहे आणि या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. खूप सोपी पद्धत आहे बनवण्याची, एकदम झटपट तयार होतं, जास्त मसाले वगैरे घालण्याची गरज नाही. आपण बनवतोय खारं वांगं, त्यामुळे अजिबात वेळ न घालवता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी पावशेर वांगी घेतलेली आहेत, म्हणजेच पाव किलो वांगी इथे घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर ह्या वांग्यांची देठं जर मोठी असतील तर थोडीशी कट करून घ्यायची आहे. कात्रीने करू शकता किंवा मग चाकूने किंवा सुरीने देखील करू शकता, त्यामुळे खाताने देखील व्यवस्थित वांगं लागेल. चला तर मग कात्रीच्या सहाय्याने वरचे देठ थोडीशी अर्धी निम्मी कट केली आहेत, कारण ती भरपूर मोठी आहेत. तर काही काही वांग्यांना देठही कमी असतात, तुम्ही तसे घेतले तरी देखील चालणार आहेत, परंतु ह्या वांग्यांची देठं भरपूर मोठी होती, त्यामुळे मी कात्रीच्या सहाय्याने सगळी कट करून घेतलेली आहे निम्मी निम्मी. त्यानंतर आता वांगे आपला कट करून घ्यायचे आहे. तर इथे मी चाकूच्या सहाय्याने याला वांग्याला छान असं कट करून घेणार आहे. तर चार भागामध्ये आपला अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे आणि कट केलं की अशा प्रकारे आपल्याला खोलून बघायचं आहे, म्हणजे किडकं वगैरे किंवा अळी वगैरे असेल तर लगेच दिसते. तर सगळी वांगी अशाच पद्धतीने आपण कट करून घेणार आहोत. अशा प्रकारचं एक खारं वांगं एकदा नक्की बनवून बघा, मुलंसुद्धा आवडीने खातील, खूपच टेस्टी तयार होतं. जबरदस्त चवीचं हे वांगं एकदा नक्कीच बनवून बघा. चला तर मग सगळी वांगी याच पद्धतीने कट करून घेतलेली आहेत. आता वांगी कट करून एका साईडला ठेवूयात, तोपर्यंत आपण त्याचं वाटण देखील बनवणार आहोत. वाटण एकदम सोपं, जास्त साहित्य सामानाची गरज पडणार नाही. चला तर मग काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूयात. इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे, 2-3 चमचे इथे धणे, 3 लाल मिरच्या घेतलेल्या आहे वाळलेल्या आणि लसूण, एवढंच वाटण तयार करायचं आहे. आणि एक थोडासा खोबऱ्याचा तुकडा देखील घ्यायचा आहे. तर खोबरंसुद्धा घालायचं आहे यामध्ये. आता खोबऱ्याचे काप करून अशा प्रकारे आपल्याला हे करून घ्यायचं आहे, म्हणजे भाजताना किंवा मिक्सरमध्ये बारीक करताना छान असं वाटलं जाईल. तर आता खोबरंसुद्धा मी इथे बारीक करून घेतलेलं आहे. तर खोबऱ्याचं प्रमाणसुद्धा मी इथे कमीच वापरलेलं. चला तर मग आपण हा मसाला भाजून घेऊयात तव्यावरती. थोडंसं तेल टाकून घेतलं, अगोदर खोबरं भाजून घेतलेलं आहे. थोडंसं खोबरं भाजत आलं की लगेच धने टाकून घ्यायचे, धन्यासोबत लगेच लाल मिरची देखील टाकून घ्यायची आहे वाळलेली. तर आता ते काढून घेतलेलं आहे. भाजल्यानंतर चांगलं खरपूस भाजून घेतलं. त्यानंतर शेंगदाणे आणि लसूण देखील टाकून घेतलेलं आहे. लसूणसुद्धा यासोबत भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे चव खूपच छान येते भाजीची. तर बघू शकता सगळा मसाला मी इथे भाजून घेतला. मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झाल्यावर काढून घ्यायचा आणि वाटण तयार करून घ्यायचं आहे. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. तर आता मी वाटण वाटून घेतलेलं आहे. तर बघू शकता जास्त जाड नाही किंवा बारीकसुद्धा नाही आहे. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त टाकायचं, कारण आपण खारं वांगं बनवतोय, जास्त खारं देखील होणार नाही. या पद्धतीने इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मीडियम साईजचे चमचे आहेत, 2 चमचे मी इथे मीठ टाकून घेतलेलं आहे.
तर खूपच चवदार आणि चविष्ट हे वांगं तयार होतं. आता यामध्ये मीठ टाकून घेतलं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर छान मिक्स झाल्यावरती आपल्याला हे वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. वांग्याची भाजी किंवा वांगं आवडत नसेल तर या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. तर अशा प्रकारे वांग्यामध्ये मी भरून घेणार आहे. वांग्याला पाण्यामध्ये सुद्धा टाकलेलं नाही किंवा वांगी तळून सुद्धा घेतलेली नाही. डायरेक्ट वाटण भरून आपण हिला फोडणीला टाकणार आहोत. चला तर मग सगळ्या वांग्यांमध्ये अशाच प्रकारचा आपण हे मसाला जे वाटण जे आहे ते भरून घेणार आहोत. एकदम जबरदस्त चवीचं हे वांगं तयार होतं. चला तर मग सगळे मसाला जो आहे वांग्यांमध्ये मी याच पद्धतीने भरून घेणार आहे. तर सगळे वांग्यामध्ये मसाला भरून घेतला. आता पुन्हा प्लेटमध्ये घ्यायचा आहे. म्हणजे जे वाटण उरलेलं आहे ना ते आपण नंतर फोडणीमध्ये टाकणार आहोत किंवा नंतर वांग्यामध्ये परतून घेणार आहोत. चला तर मग गॅसवरती कढाई ठेवून घेतली. यामध्ये 2 ते 3 चमचे मी इथे तेल टाकून घेतलं. इथे मी कच्च्या घाणीचं तेल वापरलेलं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान अशी तडतडली की लगेच कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कोथिंबीरसुद्धा छान अशी फ्राय करून घ्यायची. आता इथे गॅस हा कमीच ठेवायचा आहे. आता यामध्ये आपण थोडेसे मसाले घालणार आहोत. जास्त मसाल्याचं प्रमाणसुद्धा इथे घालायचं नाही, एकदम कमी प्रमाणामध्ये 2च मसाले इथे वापरलेले आहे. अर्धा चमचा घरगुती मसाला आहे आणि अर्धा चमचा इथे मी हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर 1 चमचा इथे मी घरगुती गरम मसाला टाकलेला आहे. तर आता सगळं मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर लगेच वांगे यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता इथे गॅस हा कमीच ठेवायचा आहे, कारण आपण मसाला जो ड्राय मसाले टाकलेले आहे थोड्याशा प्रमाणामध्ये ते सुद्धा जळण्याची शक्यता असते, त्यामुळे गॅस कमी ठेवायचा. वांगे छान असे परतून घ्यायचे आहे मसाल्यामध्ये. छान परतले गेले की यामध्ये लगेच आपल्याला जे वाटण उरलेलं होतं ना आपलं मसाल्याचं ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. ते सुद्धा छान असं तेलामध्ये इथे परतून निघतं. या वांगी छान परतून झाल्यावर लगेच टाकून घ्यायचं आहे, नंतर टाकायचं नाही रशामध्ये. जर पाण्यामध्ये जर आपण हे टाकलं वांग्यामध्ये पाणी टाकल्याच्या नंतर तर वांग्याची किंवा ह्या भरल्या वांग्याची खाऱ्या वांग्याची चव व्यवस्थित येत नाही. तर आता वाटण टाकून छान असं परतून घेतलेलं आहे. आता आपला वांगी शिजण्यासाठी पाणी लागणार आहे. तर इथे मी 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला जर यामध्ये रस्सा ठेवायचा असेल तर तुम्ही पाणी जास्त प्रमाणात टाकू शकता. तर इथे मी सुकं बनवत आहे, त्यामुळे पाण्याचं प्रमाण मी कमी ठेवलं आहे. 1.5 ग्लासच पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर आता झाकण ठेवून घ्यायचं एक 2-3 मिनटं. तर आता 2-3 मिनिटानंतर झाकण काढून बघूयात. बघू शकता काय मस्त उकळी आलेली आहे. वांगंसुद्धा परफेक्ट असं शिजलेलं आहे, परंतु इथे रस्सा आहे थोडासा पातळ आहे. तर आपण अजून थोडंसं 1-2 मिनिट इथे फुल गॅसवर शिजवून घेणार आहोत. तुम्हाला जर असं हवं असेल तर तुम्ही लगेच इथे गॅस बंद करू शकता. तर अजून 1-2 मिनटं मी असंच फुल गॅसवरती वांगं छान असं शिजवून घेणार आहे, म्हणजे रस्सासुद्धा घट्टसर होतो. तर आता यावेळी इथे मी गॅस बंद केलेला आहे. बघू शकता किती मस्त हे वांगं दिसत आहे, अगदी अप्रतिम झालेलं आहे. चला तर मग आता प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि ज्वारीच्या भाकरीसोबत खाणार आहोत, त्यामुळे खूपच मस्त लागलेलं आहे वांगं.
तर कशी वाटली रेसिपी कमेंट करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा, इतरांसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.